हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मैदा आणि रव्यापासून पापडी. तर ही पापडी खूप मस्त झाली आहे, लहान मुलांना तर खूप आवडेल आणि सुट्टी असली किंवा संध्याकाळच्या वेळेस भूक लागली तर हा परफेक्ट नाश्ता आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झाली आहे ही पापडी आणि बघा तुम्ही, बापरे मस्त झाली आहे, खूप छान झाली आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा तुमच्या घरी. बघा किती मस्त झाले आहेत, कुरकुरीत एकदम. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी आज नाश्त्यासाठी कुरकुरीत मैदा आणि रव्यापासून पापड्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी मैदा घेतला आहे. मैदा हा मी दोन वाट्या घेतलेला आहेत भरून. नंतर हा रवा रवा हा दोन चमचे फुल भरून घेतला आहे. चवीनुसार मीठ, जिरं, ओवा आणि हे तेल ज्याला आपण गरम करून यामध्ये घालणार आहे. चला मग पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तेल हे गरम करून घेऊया. तर हे गरम झालेलं तेल आपण मैद्यावरती घालणार आहे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये जिरं आणि ओवा घालायचा आहे आणि अशी जाडसर अशी त्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. तर तुम्ही बघू शकता मी अशी जाडसरच हे कुटून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही कुटलेलं आहे. म्हणजे कसं त्या पापडींमध्ये जिरं आणि ओव्याची टेस्ट ही खूप छान येईल. आपण रवा आणि मैदा एकत्र करून घेऊ. त्यानंतर जिरा आणि ओव्याची कूट घालायचं, चवीनुसार मीठ आणि जे गरम तेल केलं होतं ते घालायचं यावरती. परत एकदा चमच्याच्या सहाय्याने कालवून घ्यायचं. चमच्याने करून झाल्यावर हाताने केलं तरी चालेल मिक्स. हाताने हे चांगल्या प्रकारे मिक्स होते.
आता हाताने मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक गोळा तयार करून घ्यायचा. गोळा हा जास्त नरम नाही भिजवायचा आणि जास्त कडक पण नाही भिजवायचा, मीडियम ठेवायचा. तुम्ही बघू शकता गोळा तयार झालेला आहे. यामध्ये आपण जे जिरा आणि ओवा घातला होता बघा किती छान दिसतंय आणि जास्त कडक पण नाही भिजवला आणि जास्त नरम पण नाही. आता याला पंधरा मिनिटासाठी रेस्टला ठेवून देऊया. तर इथं पंधरा मिनिट झालेले आहेत. गोळा हा भिजलेला असेल, मुरलेला असेल. आता आपण याची छान एक मोठी पोळी लाटून घेऊया. जसं पोळीला आपण गोळा घेतो तसा मी इथं गोळा घेतलेला आहे आणि याची एक छान पोळी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ टाकायचं त्यावरती आणि पतली अशी पोळी लाटून घ्यायची. तर इथं तुम्ही बघू शकता पोळी लाटून तयार आहे. एकदम पतली अशी पोळी लाटलेली आहे. आता याला चमच्याने थोडे असे होल पाडून घ्यायचे, थोडं हलकं हलकं टोचून घ्यायचं. याने काय होते की पुरी ही छान कडक बनते, कुरकुरीत बनते. आता मी इकडे एक झाकण घेतलेलं आहे, तर याच्या सहाय्याने आपण छान गोल गोल पुऱ्याचे काप करून घेऊया. तुम्ही काही पण घेऊ शकता, छोटी वाटी किंवा दुसरा एखादा शेप असेल तर त्या शेपच्या सहाय्याने आपण ही पोळीला काप करून घ्यायचे छोटे छोटे. आपल्याला जो शेप आवडेल तो शेप आपण याला देऊ शकतो. तर त्याचा आजूबाजूचा एक्स्ट्रा पार्ट काढून घ्यायचा. बघा किती छान ही पुरी तयार झालेली आहे, पतली एकदम.
लाटून तयार झालेली आहे. एका ताटामध्ये हे सगळ्या पुऱ्या काढून घ्यायच्या. या सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर तेल तापलेलं आहे, एक एक करून सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. ह्या पुऱ्या जास्त लाल पण नाही होऊ द्यायच्या आणि जास्त पांढऱ्या पण नाही ठेवायच्या. थोडासा हलका रंग बदलला की काढून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता मस्त तळून झालेल्या आहेत ह्या तयार. मोठ्या गॅसवरती नाही तळायच्या, एकदा गरम तेल झालं की कमी गॅस करून तळायच्या. अशा करून आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर आपण जे छिद्र पाडले होते चमच्याच्या सहाय्याने, त्याने काय होते की ह्या पापड्या कडक बनतात. तसेच याला तुम्ही पंधरा दिवसासाठी एका बंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर हे खूप एक चांगल्या प्रकारचं स्नॅक्स आहे. तर सगळ्या पापड्या ह्या तळून झालेल्या आहेत, बघा किती सुंदर दिसत आहेत. आणि यामध्ये बघा जिरा आणि ओवा मस्त छान उठून दिसत आहे. तुम्ही बघा किती कुरकुरीत झाल्या आहेत ह्या. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. Thank you.